कर्ण हा त्याच्यामुळेच आला. त्याला माहिती होतं, कारण ज्यावेळी ही स्थिती आली तोपर्यंत त्याला माहिती झालं होतं की हे माझे सख्खे भाऊ आहेत. पण मित्रत्व हे नातं सर्वश्रेष्ठ असतं हे जगतापुढं मांडण्यासाठी, परत नीट लक्षात घ्या, मित्रत्व आणि शब्द हे पुढं भविष्यात जगतामध्ये त्याला दर्जा मिळावा, त्याला उत्तम प्रकारे लोकांनी समजून घ्यावं की मित्रत्व हे नातं काय असतं आणि दिलेला शब्द काय असतो, म्हणून कर्णाला सुद्धा कौरवांच्या बाजूला ठेवण्यात आलं. त्याचेही गुन्हे झालेले होते. गुन्हा काय झाला होता? एका स्त्रीची विटंबना होत असताना त्यांनी दिलेलं त्याच्या पाठीमागं बॅकिंग, म्हणजे त्याला सांगितलेलं होतं कौरवांना की नाही, तू जे करतोयस ते योग्य करतोयस. वास्तविक त्याला मनातनं माहिती होतं की ही माझी म्हणजे भावांची बायको आहे, पण हे सुद्धा तो तिथं विसरला. मग श्रीकृष्णांनी त्यालाही ह्या बाजूला केलं. मग ह्या प्रत्येक जर कौरवांचं पात्र तुम्ही बघितलं तर भगवान श्रीकृष्णांनी हे मुद्दामून एका बाजूला केलं होतं. मग कर्मसन्यास योगामध्ये ही गोष्ट सांगितलेली आहे की जी व्यक्ती आपण जो जसा अर्जुन विषाद योग, सांख्य योग, कर्मयोग, कर्मसन्यास योग हे जे आतापर्यंत बघत आलोय त्याच्या अनुषंगाने कुठेही वागलेले नाही आणि म्हणून त्यांना एका बाजूला उभं केलं गेलं. आणि मग ह्यांना उभं केल्यानंतर धर्माची स्थापना कशी करावी याचा विचार भगवंताच्या मनामध्ये आला होता. उपदेश करताना तुम्हाला तशी परिस्थिती निर्माण करायला लागते. याच्यात सहभागी झालेल्या सर्व जणांमध्ये अगदी परशुराम सुद्धा होते. किती योजना, एखादी भगवद्गीता सांगायची किंवा भगवद्गीता, तर याच्यासाठी किती योजना अगोदरपासनं या भगवंतांनी आखून ठेवली होती. स्वतःचाच अंशात्मक अवतार परशुराम जो या कर्णाचा गुरु झाला आणि त्याच्याकडनंच शेवटी तू विद्या विसरशील म्हणून त्याच्याशी बोलून मोकळा झाला. हे काय सांगतोय तर हा कर्म संन्यास योगातला तो भाग आहे की भगवंत आपल्यासमोर ही प्रलोभनं देत असतो, परमेश्वर आपल्याला उच्च सगळं देत असतो, पण जिथं जर तुम्ही कुठं खोट आली, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही खोटं वागलात तर तो क्षणामध्ये काढून देतो. हा तिथं एक भाग भगवंतांनी या कर्णाच्या मार्फत लोकांना सांगितला. कसं असावं हे कर्णासारखं असावं, पण एकच गोष्ट चुकली त्याची की तो म्हणजे खोटं बोलला, म्हणून गुरूंनी फक्त केलं. एवढं काही अगदी त्याला सगळे विद्या त्याची काढून घेणे इतपत त्यांनी अपराध केलेला नव्हता.
पण त्यांनी तो अपराध केला जो भगवंतांनी स्वतः ठरवूनच ठेवलं होतं की ह्याला अपराध करायला भाग पाडायचं. कारण का, तर म्हणजे एक धर्म स्थापनेसाठी ही सगळी आटापिटा श्रीकृष्णांनी केलेला होता.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.